जाणून मायेन
जाणूनी मायेन, जाणूनी मायेन,
मळकंचूक लावून मळकंचूक लावून
मळकंचूक लावून, मळकंचूक लावून,
लोटिविले करम भूमीला निरालंबे आनंदाला करू वंदना जीवाच्या पित्याला निरालंबी आनंदाला.
वंदन जीवाच्या पित्याला, निरानंदी आनंदाला, वंदन जीवाच्या पित्याला, निरानंदी आनंदाला.
मळाला जीव मळाने मळाला
मळाने मळाला, मळाने मळाला,
माया प्रपंचे भुलला माया प्रपंचे भुलला
परपंचे भुलला, माया परपंचे भुलला,
आले आनंदा.
वंदन जीवाच्या पित्याला, निरानंदी आनंदाला.
आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगिर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगिर महाराजाला.
प्रार्थना संत माझ्या गुरुला
बाळगिर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला, बाळगिर महाराजाला.
चला चला सह्याद्रीला चला जाऊ सह्याद्रीला.
चला सह्याद्रीला, चला जाऊ सह्याद्रीला,
दत्त देवाच्या भेटीला दत्त प्रभूच्या भेटीला.
देवाच्या भेटीला, दत्तप्रभूच्या भेटीला.
मागू आशीर्वाद अनुसया मातेला बाळगिर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगिर महाराजाला.
प्रार्थना संत माझ्या गुरुला, बाळगिर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला, बाळगिर महाराजाला.
घेऊ दर्शन देवाल्याचे घेऊ दर्शन देवाल्याचे.
दर्शन देवाल्याचे, घेऊ दर्शन देवाल्याचे,
लिंग चढवेले वाळूचे लिंग चढवेले रेतीचे.
चढविले वाळूचे, लिंग चढविले रेतीचे.
भक्ती बळे देवाची आकळीला बाळगीर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला.
आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला.
जाऊ सप्त भेटी आपण, जाऊ सप्त भेटी आपण.
सरस्वत भेटी आपण, सरस्वत भेटी आपण.
होईल पापाचे उधन, होईल पापाचे उधन.
होईल पापाचे ओझन, होईल पापाचे ओझन.
नाम घेऊ पाऊले पाऊला बाळगीर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला.
आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला.
आहे गुंपा मान तिथे आहे गुंपा माने.
आहे गुंफा मान, आहे गुंफा मान.
बाळगुरुचे ठिकाण श्री गुरुचे आसन.
बाळगुरुचे ठिकाण, श्री गुरुचे आसन.
दास मने जाऊ दर्शनाला बाळगीर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला.
आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला. आधी प्रार्थना संत माझ्या गुरुला बाळगीर महाराजाला.
नमन माझे दिगंबरा.
निरगुणा निराकारा निरगुणा निराकारा.
आत्रियानुसये भक्ती.
अवतार लासे श्री गुरुमूर्ती, अवतार लासे श्री गुरुमूर्ती.
देवाले ऋषी कारण जीव उदारण्याचा हेत.
बाळबापूजी शरणागत, बापूजी शरणागत.
नमन माझे सदानंदा स्वामी सचिदानंदा कंदा सचिदानंदा कंदा.
स्वामी औरनिया
पावन केले वर्णाचारे पावन केले वर्णचारे.
पावन
लावनिया गुरु भक्ती
लवलेल्या चारे मुक्ती लाज वेल्या चारे मुक्ती.
ये सद्गुरु नाम बोधा
जगामी
मित्रानंद कंदा जग मित्रानंद चंदा.
मन माझे आवे
विनाशा तुला
जगदीशा करीतो तुला मी जगदीशा.
जग कल्याणावतार कृषी भक्ता
उदारे करसे भक्ताचा उदारे.
तुम्हा सारे
सारे खीरवत नाही
नाही नाही भवनात नाही नाही भवनात.
नाव दिन दयाळ रसा
राम
दासाचा संभाळ करा दासाचा संभाळ.
सांभाळ
मन माझे गुरुरा
राजा
स्वामी बाळगिर महाराजा स्वामी बाळगिर महाराजा.
अवतरलासी गंगा तीरी
क्षेत्र राहीर भीतरी क्षेत्र राहीर भीतरी.
गाजते नामवाचे
गासी पवाडी नामाचे गासी पवाडी नामाचे.
नाव बाळ गुरु
बापूजी पायाचा किंकरू बापूजी पायाचा किंकरू.
माझे बाळ
गुरु
नमन माझे बाळ गुरु.
तुमचा गुंगेवर देवास तुमचा गुंबेवर.
देवास तुमचा
रैवास तुमचा गुंपेवरू, रैवास तुमचा गुंपेवरू.
गुरु तुमचे दुगेर,
गुरु तुमचे दुगेर,
तुमचे झाले फार, तिसे तुमचे झाले फार.
शिष्य तुमचे झाले फार, शिष्य तुमचे झाले फारे.
दान तुमच्या हाती,
अन्नदान तुमच्या हाती,
दान तुमच्या हाती.
अन्नदान तुमच्या हाती.
नको तोडू देवा धिकराचे आसे.
झालो मी उदास तुझ्यासाठी, झालो मी उदास तुझ्यासाठी.
नको तोडू देवा धिकराचे माया.
रात्रंदिन पाया झुरतसे, रात्रंदिन पाया झुरतसे.
करू मनाच्या मनाते.
त्याचे सर्वाचे माते पाशी, त्याचे सर्वाचे माते पाशी.
झाले देवा आता माझ्या जीवा.
उदासा पाटवाणी जपदी, जगमित्रा पाटवाणी जपदी.
देवीचे माझा भेटा देता,
वचन बोलता एक दोन, वचन बोलता एक दोन.
माझा भेटा देता तुझे काय जाते.
माझे हित होते दत्तराया, माझे हित होते दत्तराया.
देवाचे तेराव.
पामराता तरी भेट मज पामराता तरी.
म्हणा पटकन, म्हणा पटकन.
म्हणत होते, म्हणायचं असलं तर म्हणावं ग. म्हण
म्हणण्याच्या तोंडाकडे बघतो.
बघत म्हणू दे उगा आपलं मनात.
म्हणता की नाही म्हणा?
निर्गुणी निर्गुणा सगुणी सगुणा,
अवतार दान बाळ गुरुचा, अवतार दान बाळ गुरुचा.
धरुणी अवतार जीवा उपकार.
ज्ञान भंडार परज्ञान भंडार उघडिले.
बाये उभारणे सांगता ते लोका.
नौका भवसागरी, नाम नौका भवसागरी.
परज्ञान बोध बाळगुरुने केला.
चरणी स्थिर झाला जगमित्र, चरणी स्थिर झाला जगमित्र.
हं अजून पडले म्हणा.
सोन्याचा दिवस
दिवस कधी उगवले
मज भेटतील दत्तराज, मज दत्तराज.
मज भेटतील
कोणा वर्षे काळ, कोण दिवस काळ,
कोणाची
मज कोणती वेळ सांगा मज
कोणत्या खंडात,
कोणाच्या दीपात,
कोणाच्या
कोणत्या रूपात भेटतील कोणत्या रूपात भेटतील. साहेबराव ते काढ
कोणत्या भूमीत, कोणत्या देशात,
ते काढ कोणत्या वेशात भेटतील कोणत्या वेशात भेटतील.
कोणाच्या वेशात
काढ किती कृष्ण आले काढ
दक्षिणायनाची आणि उत्तरायणा,
भोबाई हरण भेटा
तिला भोवयारण भेटतील.
कोणाची हे तेथे, कोणाच्या नक्षत्री,
कोणाच्या नक्षत्री
राहू द्या हो.
चौसृष्टी भूपती भेटतील, चौसृष्टी भूपती भेटतील.
याला दिसणं आलं की काढ साहेबराव ते हे दिसणं आलं इथं
काळाचे धावून
कोणे पाहिन दुरोने
काढ.
माझे समाधान झाले नाही,
मनानी नाही माझी समाधानी झाली नाही.
दुरुनी
दर्शन देवने माझसे
आद्रासे झाला
अदृश्य झालासी ऋषिकेशी
जगमित्र देवा
वाय तो काकुलते.
कैसा राहू तुम्हा विन कैसा राहू.
निषेधने करावे आनंद भजन.
तेने जन्म मरण दुःख जाये तेने जन्म मरण दुःख जाये.
सापडले या मृत्यू भुवनी.
डाव जिंकोनी मग कारावे डाव जिंकोनी मग कारावे.
लोकामध्ये साई करता तुझा.
गुरु दत्त राजा का विसरावे प्रभु दत्त राजा का विसरावे.
काळ उभा आहे उषाची वनी.
पाय पसरोनी कानी जावे, पाय पसरोनी कानी जावे.
बाळगिर स्वामी माने बापूजी गुरुवीना.
संसार तरुण जाता नये, संसार तरुण जाता नये.
संसार सागर दुस्तर भ्रांती मायापूर कैसा उतरू मी, पैल पार चिंता पडली पार देवा तू ये बा.
साधता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारितान दिसे सर्वता देवा तू बा.
आयत्या बोडोई पडिलो कासावीस झालो मोह मगरी, ग्रासलो माझा मी सरलो देवा तू ये बा.
साधता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारितान दिसे सर्वता देवा तू ये बा.
आशा सुसरी तोडते दसदेशा ओढते चंचला झोमते तुक मी सांगू किती देवा तू ये बा.
साधता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारितान दिसे सर्वता देवा तू ये बा.
करुणा सागर लवलाई आवे वा निर्मोहे दीन दयाळा, तो पायी नाम तुझे पयाई देवा तू ये बा.
साधता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारितान दिसे सर्वता तू ये.
भक्तासाठी प्रभुराज धावले संकटी पावले आत्मा रामानंद, बोधिले जीवन मुक्त केले देवा तू ये बा.
साधता दूर कर माझी चिंता तुझ विन मज कोण, तारितान दिसे सर्वता देवा ये बा.
तो पराधे अन्यायी अंतरलो तुझे पायी, गुंतलो प्रपंच वडोई कृपावंत होई.
देवा तू बोल रे मजसे मी झालो उदासी, तुझ मी होईल चरण झाडील केशी. देवा तू बोल रे मजसे,
अहंकार वैरे जात मजला मारे, तुझैन कोण निवारे लावणी पुकारे.
देवा तू बोल रे मजसे मी झालो उदासी, तुझ मी होईल झाडील केशी. देवा तू बोल रे मजसे,
निंदा कयासते न कळे तुझी भक्ती, मी तो का कोणाची न होय तुझी प्राप्ती.
देवा तू बोल रे मजसे मी झालो उदासी, तुझ मी होईल दासी.
देवा तू बोल रे मजसे.
गुणाचे तुझे ना सुख दुःख देवा जाण, दत्ता जडकरे वाधावना दे मजला दर्शन.
देवा तू बोल रे मजसे, मी झालो उदासी, तुझ मी होईल दासी.
चरण झाले केसी.
देवा तू बोल रे मजसे.
दातारा तुझ्या पुढे माहेरा, मी येऊन या संसारा कष्टलो सोयरा.
देवा तू बोल रे मजसे, मी झालो उदासी, तुझ मी होईल दासी चरण.
झाले केसी.
देवा तू बोल रे मजसे.
दीनाचा दयाळ भक्ताचा कृपाळ, जाणून माझे तळमळ तुळाये बंधन सकळ.
देवा तू बोल रे मजसे, मी झालो उदासी, तुझ मी होईल दासी चरण.
झाडील केसी.
देवा तू बोल रे मजसे.
तुझ्या भक्तीचे मज नेम कर्ण द्यावा निज प्रेम, काय जनाचे मज काम म्हणे दे आत्मा राम.
देवा तू बोल रे मजसे, मी झालो उदासी, तुझ मी होईल दासी चरण झाडील केसे. देवा तू बोल रे मजसे.
मी तापलो देवा त्रेत तापे, भौमे अचरलो पापे, मनाचे संकल्प कल्प काळज थरथर काप, किती तरी घेऊ जन्म फेरे, दत्ता मला भेट दे रे.
दिगंबराये रे दत्ता मला भेट दे रे. दिगंबराये रे भेट दे रे.
दत्ता मला
संसाराचा वनवास किती तरी म्हणून सोसावा, छेडे लागले आजवा गोट तरी मिळणार सावा, आपुल्या गावात रे रे दत्ता मला भेट दे रे.
दिगंबराये रे दत्ता मला भेट दे रे. दिगंबराये रे दत्ता मला भेट दे रे.
तरी काम काज बहुत वाट पाहू कुठवर पर्यंत, प्राणाला कंठ भरित किती तरी पासील अंत, निष्ठुरा करुणा येऊ दे रे दत्ता मला भेट दे.
दिगंबराये रे दत्ता मला भेट दे रे. दिगंबराये रे मला भेट दे रे.
दत्ता.
घाबरू नको केशवा सात करीत जाय धावा, तुझ्या हृदयात जावा भरोसा साचा सावा, अन्य तरी सत्य वाक गे रे दत्ता मला भेट दे रे.
दिगंबराये रे दत्ता मला भेट दे रे. दिगंबराये रे दत्ता रे.
मला भेट दे.
धावत धावत दत्तात्रेया अत्रियानुसयेतनया धावत धावत दत्तात्रेया अत्रियानुसयेतनया.
ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया.
काळ लागला मज पाठी, काळ लागला मज पाठी,
काळ लागला मज पाटे, काळ लागला मज पाटे.
धावत उठा उठे, धावत उठा उठे.
ये धावत उठा उठे, धावत उठा उठे.
नऊ मास गिळे जन्मतात गुरुराया अत्रियानुसयेतनया. धावत धावत दत्तात्रेया अत्रियानुसयेतनया.
ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया.
बाळपण गिळे जशी काकडी, बाळपण गिळे जशी काकडी,
गेले जाऊ दे. बाळपण गिळे जसे काकडे, बाळपण गिळे जसे काकडे.
तारुणे येले लवाड सवडे, तारुणे येले लवाड सवडे.
तारुणे नेले लवाड सवडे, तारुणे नेले लवाड सवडे.
व्रतपणा उभा काळ त्याशी निया त्यानुसयेतनया. धावत धावत दत्तात्रेया अत्रियानुसयेतनया.
ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया.
फेरा फिरोनिया, चौऱ्याऐंशी फेरा फिरोनिया,
चौऱ्याऐंशी फेरा फेरोनिया, चौऱ्याऐंशी फेरा फेरोनिया.
अवचित आलो मनुष्य देया, अवचित आलो मनुष्य देहा.
अवचित आलो मनुष्य देहा, अवचित आलो मनुष्य
नवीन गेलो मी गेलो मी पटवाया त्रियानुसे तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसे तनया.
धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया.
मनुष्य जन्म गेल्यावर मनुष्य जन्म गेल्यावर
मनुष्य जन्मा गेल्यावर, मनुष्य जन्मा गेल्यावर
पुढे काय करो विचार, पुढे कसा करो विचार.
पुढे काय करो विचार, पुढे कसा करो विचार.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी भेदी पाया त्रियानुसये तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया.
ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया.
मरणाची मुरडून मुंडी मरणाची मुरडून मुंडी
मरणाचे मुरडून मुंडे, मरणाचे मुरडून मुंडे.
काळाचे मारून तोंडे करी काळाचे मारून तोंडे.
करी काळाचे मारून तोंडे, करी काळाचे मारून तोंडे.
त्वरा करावी त्वरा जगमित्रा सोडवाया त्रियानुसये तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया.
ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया. ये धावत धावत दत्तात्रेया अत्र्यानुसये तनया.
मानुसेसाठी आला.